ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उगार कारखान्याचा गणेशोत्सव विसर्जन सोहळा, गणेश भक्तांना गंगाजल आणि कळ्यांचे लाडू वाटप. उगार खुर्द येथील साखर कारखान्याचा 82वा गणेशोत्सव विसर्जन सोहळा भव्यपणे साजरा करण्यात आला. विसर्जनाच्या निमित्ताने उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथील कुंभमेळ्यातून आणलेल्या 11,000 गंगाजल बाटल्या आणि 11,000 कळ्यांचे लाडू वाटप करण्यात आले. गणेश भक्तांना वाटण्यासाठी एक विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
उगार साखर कारखान्याचे गणेश विसर्जन शनिवारी संध्याकाळी भक्तिभावाने करण्यात आले. कारखान्याचे MD आणि गणेश उत्सवाचे अध्यक्ष चंदन शिरगावकर यांच्या नेतृत्वाखाली यावर्षीचा गणेशोत्सव विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. विसर्जनात सहभागी झालेल्या गणेश भक्तांना गंगाजल आणि कळ्यांचे लाडू वाटप करण्यात आले. मिरजेच्या समर्थ प्रतिष्ठानमधील 50 कलाकारांच्या पथकाने गणेश मिरवणुकीदरम्यान ढोल, ताशा, ध्वजारोहणाचा कार्यक्रम सादर केला. शालेय विद्यार्थ्यांच्या झांज पथक, माऊली मंडळाचे भजन, संगीत गट, साखर कारखान्याचे अधिकारी आणि महिला मंडळाच्या कार्यकर्त्यांसह भक्तिभावाने मिरवणूक काढण्यात आली. उगार साखर कारखान्याचे उद्योजक प्रफुल्ल शिरगावकर, स्मिता शिरगावकर, महिला मंडळाच्या अध्यक्षा राधिका शिरगावकर, गीताली शिरगावकर आणि इतर साखर कारखान्याचे अधिकारी उपस्थित होते. कृष्णा नदीच्या पात्रात बोटीला सजावट व विद्युत रोषणाई करून नदीपात्रात मदोमद स्त्रींचे विसर्जन करण्यात आले. MAHANKARYA NEWSसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.